नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मान्सून दोन हजार पंचवीसचा प्राथमिक हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असलेल्या शेतकरी बांधवाकरता चॅनलबद्दल थोडीशी माहिती आपण घेऊया आणि नंतर आपण हवामानाच्या अंदाजाकडे वळूया. मित्रांनो, आपण या चॅनलवर शेतीची संपूर्ण माहिती, पीक पद्धती, लागवड ते जास्त उत्पादनाची माहिती आणि एकूणच शेती संदर्भात संपूर्ण माहिती या चॅनलवर आपण देत असतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा हवामान अंदाज तसेच उत्तर भारत, दक्षिण भारत आणि पूर्वोत्तर राज्य, त्याचप्रमाणे पूर्व भारत यांचा अचूक हवामान अंदाज आपण या चॅनलवर सांगत असतो. तेव्हा जर आपण चॅनलवर सध्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा मान्सून हा कसा असेल याची मा याची आतुरता सगळ्या शेतकरी बांधवांना लागली आहे, कारण खरीप दोन हजार पंचवीसची पूर्वतयारी या मान्सूनच्या पावसावरच शेतकरी बांधवांना करायची असते आणि म्हणून त्यामुळेच दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून कसा असेल याची प्राथमिक अंदाज आपण आता या, या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, साधारणपणे दोन हजार पंचवीसमध्ये ला निना कंडिशन राहील याची शक्यता ही होती, परंतु जानेवारी ते मार्चच्या दरम्यान कालावधीमध्ये ला निना स्थिती ही जरी असली तरी ती आता स्थिती थोडीशी कमजोर होताना दिसत आहे. ला निना कंडिशन सक्रिय आहे किंवा नाही याकरता मध्य आणि पूर्व विषुववृत्तीय प्रशांत महासागराचे भूपृष्ठ तापमान हे साधारणपणे मायनस झिरो पॉईंट पाच अंश डिग्री सेल्सिअस ते मायनस झिरो पॉईंट नऊ अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान जर असेल तर ला निना कंडिशन सक्रिय आहे असे आपण म्हणतो. परंतु मार्चच्या या शेवटच्या आठवड्यामध्ये सध्या भूमध्य प्रशांत महासागराचे तापमान हे प्लस झिरो पॉईंट तीन अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान सध्या आलेले आहे आणि त्यामुळेच ला निना कंडिशन ही सध्या वीक होताना दिसत आहे आणि त्यामुळे येणाऱ्या एप्रिल ते मेच्या दरम्यान ही स्थिती, ला निना स्थिती ही न्यूट्रल कंडिशनकडे जाण्याची दाट शक्यता आहे. न्यूट्रल कंडिशन ही साधारणपणे प्लस झिरो पॉईंट पाच ते मायनस झिरो पॉईंट पाचच्या दरम्यान जर प्रशांत महासागराच्या भूपृष्ठ भागाचे तापमान या दरम्यान जर असेल तर आपण त्या न्यू न्यूट्रल कंडिशन असे म्हणतो. तर शेतकरी बांधवांनो, जरी ला निना कंडिशन असती तरी मात्र भारतात पाऊसमान हे सर्वसामान्य राहण्याची शक्यता होती आणि जर न्यूट्रल कंडिशन जरी असली तरी मात्र हे पाऊसमान हे सर्वसामान्य राहण्याची दाट शक्यता आहे आणि या अंदाजामध्ये किंवा या स्थितीमध्ये पुढील दोन महिन्यामध्ये काही फरक पडू शकतो. तर त्या फरकाची माहिती आपण येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. परंतु प्राथमिक अंदाजानुसार मान्सून दोन हजार पंचवीसमध्ये चांगल्या पावसाची चिन्हे सध्या तरी आपल्याला दिसत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना खरीप दोन हजार पंचवीसमध्ये चांगल्या उत्पन्नासाठी नक्कीच आशादायक चित्र आपल्याला सध्या तरी दिसत आहे. परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे एप्रिल आणि मेमध्ये ही स्थिती अजून पूर्ण स्पष्ट होईल, त्याचा अंदाज आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून एक उपक्रम चालू करण्याचा निर्धार केलेला आहे. जर आपल्या सर्व शेतकरी बांधवांची जर साथ असली तर आपण तो उपक्रम नक्कीच पुढे राबवू. मिशन सन्मान या नावाने हा उपक्रम आपल्याला सुरू करायचा आहे. तर ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्या शेतकरी बांधवांनी कमेंट करून या मिशनकरता सहकार्य करावे. तसेच या मिशनमध्ये कोणत्या बाबीचा किंवा कोणत्या घटकाचा समावेश असेल आणि कशा प्रकारचे असेल याची संपूर्ण माहिती आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये लाईव्हच्या माध्यमातून नक्कीच आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तेव्हा शेतकरी बांधवांनो, या चॅनलवरच्या शेतीविषयक संपूर्ण माहितीकरता त्याचप्रमाणे हवामानाच्या अचूक अंदाजाकरता Agriculture हवामान या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपण देत असलेल्या सहकार्याबद्दल आपल्या सर्व चाहत्यांचे, सबस्क्रायबरचे आणि यूट्यूब चाहत्यांचे मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.